हिंगोली तालुक्यातील वरुडगवळी येथील संजय राजू दिपके यांची राज्य लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत वैध मापन निरीक्षक गट ब राजपत्रित अधिकारीपदी निवड झाल्याने त्यांचा वरुडगवळी येथील ग्रामस्थांनी सत्कार केला आहे.
या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून परमेश्वर मांडगे पाटील लाभले. त्यांनी उपस्थित लोकांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी निर्व्यसनी राहून शिक्षणाची कास धरून आपले आणि आपल्या गावाचे नाव उज्ज्वल करावे. प्रास्ताविकात सुनील दिपके यांनी गावातील विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेत कशा पद्धतीने अभ्यास करून यशाला गवसणी घालता येते ते उदाहरण देऊन सांगितले. अधिकाऱ्यांनी जन्मगावचे देणे लागते हे सांगितले. सत्काराला उत्तर देताना संजय दिपके यांनी आपल्या यशाचे श्रेय आई वडिलांसह कुटुंबाला दिले. विद्यार्थ्यांना जिद्द आणि चिकाटीने सातत्यपूर्ण अभ्यास करण्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयाजी मापारी तर आभार प्रदर्शन राहुल दिपके यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व मित्र परिवार वरुड गवळी यांचे सहकार्य लाभले. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.